या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
मराठा सेवा संघ संचालित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं नूतन महापौर, उपमहापौर आणि नगरसेवकांचा सत्कार केएमसी गार्डन इथं माजी महापौर आरिफ शेख यांच्या हस्ते आणि राजन जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. सर्व जाती धर्मियांना सोबत घेऊन महापुरुषांना अभिप्रेत असं काम करत शहराची एकता, शांतता प्रस्थापित करण्याचं काम मुस्लिम ब्रिगेडकडून होत असून हे कौतुकास्पद आहे, याचा मला अभिमान वाटत आहे, असं मत महापौर विनायक कोंड्याल यांनी व्यक्त केलं.
महानगरपालिकेमध्ये अनेक वर्षापासून जी आपली लाड कमिटी आहे, त्या लाड कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक सफाई कामगार असतील, बिगारी कामगार असतील, यांना नियुक्ती प्रमाणपत्र या ठिकाणी देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होता. आणि आमदार देवेंद्र दादा कोठे साहेब यांच्या माध्यमातून प्रभाग चलो अभियान, जेणेकरून प्रभागातील नागरिकांचे बारीक सारीक जे समस्या आहेत ते या ठिकाणी जाणून घेण्याचा या ठिकाणी कार्यक्रम होता. त्यामुळे त्या ठिकाणी थोडंसं मला या ठिकाणी यायला उशीर झालं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूर यांच्या वतीने आमचे मतीजी बाबासाहेब यांचा मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे महापौर, माजी महापौर आरिफभाई शेख, आमचे ज्येष्ठ सल्लागार, आमचे आदर्श राजनभाऊ जाधव, तसेच या आमचे दुसरे शकील मौलवीजी, तसेच आमचे नगरसेवक आमचे सलीम साहेब, तसेच आमचे एमआयएमचे नगरसेवक गटनेते वहिदाबाई शेख मेंबर, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ माझे मित्र, आमचे बाबा शेठ यांचे बंधू, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे बरेचसे जे तात्यांकडे नेहमी यायचे, महेश.
या प्रसंगी उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर, मनोरमा सपाटे, अकिला भागानगरी, वाहिदा भंडाले, सोफिया चौधरी, श्रीदेवी फुलारे, अमोल शिंदे, अमर पुदाले, विनोद भोसले, अझर हुंडेकरी, गौतम कसबे, युवराज सरवदे, अनिकेत पिसे, बाबा आडेवाले, शिवाजी वाघमोडे, सिद्धार्थ मंजेली, शिवजन्मोत्सव महामंडळाचे अध्यक्ष जयवंत सलगर, राष्ट्रीय बॉडी बिल्डरपटू भागवत शिंदे, आसिफ पठाण आदींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन मुस्लिम ब्रिगेड शहर अध्यक्ष मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रजबरे, राम गायकवाड, जावेद बद्दी यांनी केलं होतं.